जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थांचे मनाचे श्लोक क्रमांक 52 चे निरूपण. श्री समर्थ रामदास स्वामी या मनाच्या श्लोकात सांगतात की मनुष्य प्राण्याला जर आपल्या जीवनाचे सार्थक व्हावे असे वाटत असेल तर त्याने काय करावे याबाबत समर्थ सांगत आहेत. जगी होईजे धन्य या रामनामे, क्रिया भक्ती उपासना नित्यनेमी, उदासीनता तत्वता सार आहे, सदा सर्वदा मोकळी वृत्ती राहे. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ रामदास स्वामी या मनाच्या श्लोकात सांगतात की मनुष्य प्राण्याला जर आपल्या जीवनाचे सार्थक करून घ्यावे असे वाटत असेल तर त्याने प्रभू रामचंद्रांचे नामस्मरण सतत करावे, धर्माची असणारी कर्मे करावीत, भगवंताची भक्ती करावी, नित्य नियमाने प्रभू रामचंद्रांची उपासना करावी, श्री प्रभू रामचंद्रांबद्दल आसक्ती धरावी आणि त्याने आपल्या संसारांबद्दल अनासक्ती बाळगावी. त्यामुळे मन मोकळे होऊन त्यास सुख प्राप्त होते असे समर्थ सांगतात.
जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ.